स्वस्त अन्नधान्य वाटपाच्या म्हणजेच रेशनिंग दुकानांच्या माध्यमातून जनतेला स्वस्तात अन्नधान्य उपलब्ध होतं. पण याच रेशनिंग दुकानांच्या माध्यमातून काळा बाजार वाढल्याच्याही तक्रारी समोर येतात. याच पार्श्वभूमीवर देखरेख ठेवण्यासाठी विविध स्तरांवरती दक्षता समित्या गठीत करण्याचा निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागानं घेतला होता. पण मुंबईत सध्या वेगळीच परिस्थिती आहे. Ration वस्तू वाटपावर नियंत्रण ठेवणारी समितीच गायब झाली आहे. 7 मार्च 2022 रोजी Mumbai मनपाच्या नगरसेवकांचा कार्यकाळ संपला आहे. त्यानंतर पालिका निवडणूकच झालेली नाही. त्यामुळे ही समिती पूर्णपणे कार्यरत नाही ही वस्तुस्थिती आहे. Mumbai शहर आणि उपनगरातील Ration दुकानांवर अंकुश ठेवणारी दक्षता समितीची निवडच झालेली नाही. त्यामुळे सगळा राम भरोसे कारभार सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतो. आता या समितीची कार्यवाही कशी होते ते पाहूयात, जेणेकरून समितीचं महत्त्व लक्षात येईल. कशी होते कार्यवाही? Ration लाभार्थीला Ration दुकानांवरती धान्य मिळत नसल्यास, मिळणाऱ्या धान्यांपेक्षा कमी मिळत असल्यास संबंधित Ration दुकानावर काळाबाजार झाल्याची बाब पुरवठा यंत्रणेच्या निदर्शनास लाभार्थी आणतात किंवा दक्षता समितीच्या निदर्शनास आणल्यास त्या प्रकरणांची चौकशी केली जाते. त्यानंतर दोषींवर कारवाईचा बडगा उगारला जातो. आता मुंबईच्या दक्षता समितीची रचना कशी असते ते जाणून घेऊयात. शिधावाटप क्षेत्रातील विधानसभा सदस्य हा अध्यक्ष असतो. उर्वरित विधानसभा सदस्य किंवा विधान परिषद सदस्य किंवा त्यांनी सुचवलेले सामाजिक कार्यकर्ते उपाध्यक्ष असतात. 3 महिला सदस्य, विरोधी पक्षाचे 2 सदस्य, त्यापैकी एक महिला, शिधावाटप कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील 5 नगरसेवक किंवा त्यांनी सुचवलेले सामाजिक कार्यकर्ते सदस्य असतात. नियंत्रण शिधावाटप Mumbai किंवा जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेल्या Ration दुकानदाराचा एक प्रतिनिधी, Mumbai शिधावाटप क्षेत्रासाठी संघटित संस्थांचा प्रतिनिधी हा सदस्य म्हणून काम बघतो. अनुसूचित जातीचा एक प्रतिनिधी सदस्य, अनुसूचित जमातीचा एक प्रतिनिधी सदस्य आणि अन्नधान्य वितरण अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेले अधिकारी, Mumbai शिधावाटप क्षेत्रासाठी शिधावाटप अधिकारी हे सचिव म्हणून काम पाहतात. आता ही समितीच कार्यरत नसल्याने शिधावाटपावरती कुणाचा अंकुश आहे की नाही असा सवाल उपस्थित होतो. दरम्यान राज्यात नुकतेच नवे सरकार स्थापन झाले आहे आणि खाते वाटप जाहीर झाले आहे, पण अजूनही पालकमंत्री घोषित झालेले नाहीत. पालकमंत्री घोषित झाले की हेच पालकमंत्री त्यांच्या त्यांच्या विभागातील दक्षता समितीची स्थापना करतील अशी माहिती एका वरिष्ठ शिधावाटप अधिकाऱ्याने दिली आहे. आता त्याची लवकरच अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा.